नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की सव्वीस तारखेला आझाद मैदान येथे महाराष्ट्रातील सर्व परिचारिकांसाठी एक आंदोलन आपण आयोजित केलेलं आहे. हे आंदोलन कशासाठी आहे याचे बरेच पॉम्पलेट्स किंवा बॅनर्स तुमच्यापर्यंत पोहोचले असतील. ह्या आंदोलनामध्ये सहभागी व्हायचं किंवा नाही याविषयी बऱ्याच लोकांच्या मनात शंका आहेत. हे आंदोलन कोणाचं आहे? हे आंदोलन आपलं आहे, आपलं. त्यामुळे या आंदोलनामध्ये सहभागी व्हायचंच आहे. का सहभागी व्हायचं आहे? केंद्र शासनाप्रमाणे आपल्याला वेतन आणि भत्ते पाहिजेत. फरक काय केंद्र आणि राज्यामध्ये? केंद्रामध्ये परिचारिकेला सेहेचाळीसशे रुपये ग्रेड पे आहे, तोच राज्यामध्ये आपल्याला फक्त बेचाळीसशे रुपये मिळतोय. केंद्रामध्ये नर्सिंग अलाउन्स हा सात हजार दोनशे रुपये महिन्याला परिचारिकांना देण्यात येतो आणि राज्यामध्ये राज्यामध्ये काहीच मिळत नाही. आपल्या राज्यामध्ये वॉशिंग अलाउन्स म्हणून फक्त पन्नास रुपये परिचारिकांना मिळतात. एक वेळचा ड्रेस तरी धुवून होतो का पन्नास रुपयामध्ये? नाही होत. तोच केंद्रामध्ये अठराशे रुपये महिन्याला वॉशिंग अलाउन्स मिळतो. ड्रेस खरेदी करण्यासाठी पंधरा हजार रुपये केंद्र शासन परिचारिकांना देतं वर्षाकाठी. मग महाराष्ट्रात का मिळत नाहीत याचा विचार करणं गरजेचं आहे. ह्या सर्व अलाउन्सेस आणि पगार वाढवून घ्यायचा असेल तर आपल्याला आझाद मैदानात यावंच लागेल. जर नाही आलात तर आपली ताकद शासनाला दिसणार नाही आणि शासन त्याच्यावर भत्ते आणि वेतन वाढवण्यामध्ये काही रुची दाखवणार नाही. म्हणून हे आंदोलन सर्वांचं आहे, सर्वांनी आझाद मैदान इथे यायचं आहे. धन्यवाद.